विजेचा धक्का लागून सहा वर्षात चार हजार सहाशे पंचवीस लोकांचा मृत्यू. यात बहुतांश टिल्लू लाईनमनचा समावेश आहे. तर महावितरणच्या दोनशे शहाण्णव कर्मचाऱ्यांचा जीव गेलाय. माहितीच्या अधिकारात एप्रिल दोन हजार दहा ते जून दोन हजार सोळा पर्यंतची ही धक्कादायक आकडेवारी आहे. विजेचा शॉक लागून मृत्यू पावलेल्या साडेचार हजार लोकांमध्ये टिल्लू किंवा बेकायदेशीर लाईनमनचा समावेश आहे. दोन हजार दहा ते दोन हजार अकरा या वर्षात सहाशे ऐंशी लोकांचा मृत्यू झाला, त्यात सेहेचाळीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. दोन हजार अकरा ते दोन हजार बारा या वर्षात सातशे बेचाळीस लोक मृत्युमुखी पडले, त्यात साठ कर्मचारी होते. दोन हजार बारा ते दोन हजार तेरा या वर्षात सहाशे अठरा लोकांचा मृत्यू झाला, त्यात अठ्ठेचाळीस कर्मचारी होते. तर दोन हजार तेरा ते दोन हजार चौदा या काळात सातशे त्रेसष्ट लोकांचा मृत्यू झाला, त्यात सत्तेचाळीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. दोन हजार चौदा दोन हजार पंधरा या काळात सातशे चौसष्ट लोकांचा मृत्यू, तर त्यात त्रेचाळीस कर्मचाऱ्यांचा समावेश. दोन हजार पंधरा ते दोन हजार सोळा या काळात आठशे दोन लोकांचा मृत्यू झाला, त्यात चव्वेचाळीस कर्मचारी होते. आणि जून दोन हजार सोळा पर्यंत दोनशे छप्पन्न लोकांचा मृत्यू झाला, त्यात आठ कर्मचारी होते. अपघात आणि त्यातून होणाऱ्या मृत्यूंचं प्रमाण कमी करण्यासाठी महावितरणनंही कंबर कसली आहे.
महाराष्ट्रात जवळपास नव्वद टक्के ठिकाणी टिल्लू लाईनमन आहे, झिरो लाईनमन आहे आणि त्यामुळे असे लोक मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हे केले आहे. मी आता निर्णय घेतला आहे. आत्ता याच्यापूर्वी मी तीन चारदा त्या ठिकाणी कारवाया केल्या आहेत, पण अजूनही निर्णय घेतला की आता एफ I R करायचे आहे. एक ट्रेनी व्यवस्थापक आम्ही ग्रामपंचायत देतो आहे, त्यातनं हे ऍक्सिडेंट कमी होतील.
टिल्लू लाईनमन म्हणजे महावितरणच्या अधिकृत लाईनमननं स्वतःचा पगार देऊन ठेवलेला बेकायदेशीर व्यक्ती.
टिल्लू लाईनमनला कुठल्याही पद्धतीचं ट्रेनिंग नसतं, ते बेकायदेशीर असतात आणि ह्याचा कुठलाही अपडेट गेल्या अनेक अनेक दशकांपासून शासनानं घेतला नाही, म्हणून ह्या अपघातांचं प्रमाण हे वाढलेलं आहे. जो लाईनमन कायदेशीर असतो तो मेल्यावर मात्र ती लाईनमनचा मृत्यू म्हणून नोंद होतो. मात्र हे जे नव्वद टक्के टिल्लू लाईनमन आहे यांचा मृत्यू या अपघातामध्ये झाला तर त्याला मात्र सामान्य माणसाला शॉक लागून मेला असंच ते नमूद होतं.
गेल्या पस्तीस वर्षांपासून महावितरणच्या विद्युत व्यवस्थेची देखभाल आणि दुरुस्ती झाली नाही, त्यामुळेही अपघातांचं प्रमाण वाढलंय. त्यामुळे साडेचार हजाराहून अधिक बळी गेल्यानंतर तरी महावितरण दुरुस्ती आणि देखभाल करेल अशी अपेक्षा आहे. सरिता कौशिकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nagpur.